It would amount to equality. माझंही उदाहरण दिलं मी की जर समजा माझ्या मुलाला जो चांगल्या शाळेमध्ये त्याला शिक्षण मिळू शकतं, तर whether he can be whether a small boy, whether a boy from an agricultural labourer of an agricultural labourer studying in a gram panchayat school, can they be given equal treatment? आणि या सत्य आहे की आज आपण बघतो की विशिष्ट फॅमिली यांनी पहिल्या जनरेशनमध्ये Reservation घेतले, दुसऱ्या जनरेशनमध्ये Reservation घेतले, तिसऱ्या जनरेशनमध्ये Reservation घेतले. It would amount to creating a class among the class. आणि मी हे पहिल्यांदा मी नाही म्हटलेलं आहे, हे कृष्णा अय्यर साहेबांनी त्यांचं जे अगोदरचं जजमेंट होतं एन एम शो शोषित कर्मचारी संघ, त्या त्यानंतर वसंत कुमारमध्ये जस्टिस व्यंकटरामय्या होते, त्यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर जे दोन कॉन्स्टिट्यूशन बेंच जजमेंट आहेत, जर् जर्नेल सिंगचा आणि नागराजचा, त्यामध्ये हा मुद्दा म्हटलेला आहे की जे लोक पुढे गेलेले आहेत त्यांना रिझर्वेशनची आवश्यकता खरोखर आहे की नाही, आणि जर ते जर Reservation घेत असेल तर then are we not eating upon the right of the person who really needs it, who is at the bottom.
Sir, sorry to differ, पण तुम्ही असं इथे हा जो तुम्ही मुद्दा म्हणतात हा एखाद्याच्या आर्थिक उत्कर्षाबाबतचा, एखादी व्यक्ती आर्थिक त्याचा उत्कर्ष झाला, आर्थिक परिस्थिती सुधारली म्हणून त्याने आकर आरक्षण नाकारावं, ही कॉन्सेप्ट किती पटणारी? म्हणजे आरक्षण हे तुम्हाला जो जो तुमच्या नशिबी येणारा एखाद्या व्यक्तीच्या because he hails from a community, ते एका विशिष्ट समुदायातून येतं म्हणून जो भेदभाव होतो, जाती आधारित जो भेदभाव आहे तो कदाचित बऱ्याच लोकांना उच्च पदावरती बसल्यावर सुद्धा सहनच करावा लागतो. त्यामुळे तिथे आर्थिक निकषांवरती हा भेदभाव होत नाही, कोण किती गरीब आहे किंवा श्रीमंत आहे किंवा कुठे पुढे निघून गेला. मुळातून एखादी व्यक्ती एखाद्या समुदायातून येते. आजही आपण बघतो की कशा प्रकारे एखाद्या व्यक्तीला टार्गेटेड, ती किती उच्च पदावरती असो, फक्त एका जातीतून येते, एका समुदायातून येते म्हणून त्यांना बऱ्याचदा त्या भेदभावाचा सामना करावा लागतो. म्हणून आरक्षणाचा या मुद्द्यावरती अनेक जण टीका करतात.
नाही नाही बरोबर आहे की जे शेड्यूल कास्टचं आरक्षण आहे ते ज्या लोकांना पिढ्याने पिढ्या मेन स्ट्रीमपासून दूर राहावं लागलं, ज्यांना सप्रेस करण्यात आलं, त्यांच्यावरती अतिशय बाबासाहेबांनी, मी माझ्या जजमेंटमध्ये बाबासाहेबांनी जो साक्ष दिली होती साऊथ बारो कमिशन किंवा सायमन कमिशन किंवा गोलमेज कमिशन, त्यामध्येही त्याचा मी उल्लेख केलेला आहे की हे जे रा रा शेड्यूल कास्टचं आरक्षण आहे ते सामाजिक विसंगतीवरती, सामाजिक अन्यायावरती बे बेस झालेला आहे.
जी
परंतु आज आपल्या राज्यघटनेला आपण स्वीकारून शहात्तर वर्ष झालेले आहेत, तर शहात्तर वर्षात शेड्यूल कास्टमधले जे पुढे गेलेले आहेत त्यांनी पुढेच जात राहावं आणि जे मागे राहिलेले आहेत त्यांनी तिथेच राहावं, याचा विचार करणं आवश्यक आहे.
पण ते पुढे गेले त्यांच्याबद्दलचा भेदभाव कुठे कमी झाला आहे?
नाही, भेदभाव कमी झाला नसेल पण त्यांच्या मुलांना जर फॅसिलिटी चांगल्या मिळत आहेत आणि You can't deny the ground realities की जर जे चांगल्या शाळांमध्ये शिक्षण घेतात, समजा केम्ब्रिजमध्ये किंवा किंवा कॅम्पियनमध्ये किंवा कॅथेड्रलमध्ये, तर the children studying that, they don't have to face that much of the ज्याला जातीय भेदभाव आपण म्हणू.
कसं सर, म्हणजे व्यक्ती पोचते उच्च पदावर, मी मला हा रेफरन्स कितपत बरोबर आहे मला माहीत नाही, पण तुमच्याच बाबत घडलेला, तुम्ही जेव्हा पहिल्यांदा चीफ जस्टिस म्हणून तुम्ही तुम्ही सरन्यायाधीश म्हणून तुम्ही मुंबईत आला होतात, तेव्हा तुमचं एक स्टेटमेंट आलं होतं की तिथे प्रोटोकॉल म्हणून काही अधिकाऱ्यांनी येणं गरजेचं होतं. तिथे तुम्ही म्हणालात की मी तुम्ही स्वतः म्हणालात की मी काय प्रोटोकॉल वगैरे पाळत नाहीत, पण तरी जेव्हा महाराष्ट्रातली एखादी व्यक्ती सर्वोच्च पदावरती तिथे असते तर त्यांना तिथे तिथे डी जी असतील, सी पी असतील किंवा चीफ सेक्रेटरी असतील, यांनी तिथे येणं गरजेचं होतं. या घटनेकडे फक्त सरन्यायाधीश आले आणि त्यांना रिसीव्ह करायला कोणी आले नाही असं म्हणून बघितलं गेलं नाही, तर एक अँगल हाही होता की किती ग्रांटेड धरलं जातं जेव्हा एखाद्या वंचित समाजातून येणारी व्यक्ती उच्च पदावरती पोहोचते, त्यांना इग्नोर केलं जातं. हाही एक अँगल त्याच्यामागे होता.
हे मला वाटतं ते त्याला विनाकारण तसा कलर देण्यात आला.
अच्छा,
हे इनॉ इनॅडव्हर्टंटली झालं. त्यानंतर ज्यावेळेला हे म्हणजे मी I spoke in a lighter vein ज्यावेळेला माझा महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलचा सत्कार होता आणि मी तेच म्हटलं की लोकांनी भरपूर प्रेम दिलेलं आहे, पण महाराष्ट्र शासनाच्या अधिकाऱ्यांना आपल्याच राज्यातील चीफ जस्टिस आलेला असताना काय प्रोटोकॉल आहे तो कसा पाळावा हे समजलेलं दिसत नाही. त्यानंतर ताबडतोब मी ज्यावेळेला विमानतळावर जाताना बाबासाहेब आंबेडकरांचं चैत्यभूमीला त्यांच्या तिथे आदरांजली अर्पण घ्यायला गेलो, त्यावेळेला तिथे सगळे chief secretary, director general of police, सगळे कमिशनर वगैरे ताबडतोब हजर झालेले होते आणि त्यांनी सांगितलं की there was some breach of communication between the registry of the High Court and the protocol department of the government. आणि त्यानंतर जेव्हा जेव्हा मी कुठे महाराष्ट्रात आलो त्यावेळेला प्रत्येक ठिकाणी प्रोटोकॉल पाळला गेला. आणि एवढंच नव्हे तर म्हणजे ज्या ज्या वेळेला मी महाराष्ट्रात कार्यक्रमाला जायचो, मुख्यमंत्री सोबत असायचे, तर ते म्हणजे बिलकुल प्रोटोकॉलप्रमाणे त्यांनी he use to ensure प्रत्येक ठिकाणी की ते पहिल्यांदा तिथं पोचल्यानंतर मी तिथे पोचावं, की जेणेकरून ब्रिच प्रोटोकॉलचा ब्रीच झाला नाही पाहिजे. लहान सहान गोष्टीला उगीचच त्याला काय म्हणतात, एक वेगवेगळा रंग दिला जातो. लोक पॉलिटिकल पर्पजसाठी करत असतील, पण मला नाही वाटत त्याच्यामध्ये काही जातीवादाचा भाग होता म्हणून.
तुम्हाला तुम्हाला स्वतःला कधी आयुष्यात म्हणजे तुमच्या एवढ्या वर्षांच्या तुम्ही विद्यार्थी दशेत असाल, शाळे शालेय दशेत असाल, अर्थात तुम्ही एका खूप स्ट्रॉंग पॉलिटिकल बॅकग्राऊंडमधून येतात, वडील खूप महाराष्ट्रातले एक मोठे नेते होते, खासदार राहिलेले, राज्यपाल वगैरे मोठी मोठी त्यांनी पदं त्यांच्याकडे राहिलेत. तुम्हाला कधी आयुष्यात डायरेक्टली इनडायरेक्टली कुठे जातीयवादाचा अनुभव असा कुठे आला कधी?
नाही, मी स्पष्टपणे सांगू शकेल की आता वडील चौसष्टमध्ये विधान परिषदेचे सदस्य झाले, अडुसष्टमध्ये उपसभापती झाले. त्यानंतर आम्ही मुंबईला आलो. मुंबईला सुरुवातीला माझ्या चिकित्सक समूह शाळेमध्ये शिकलो, त्यानंतर होलीनेममध्ये शिकलो आणि कॉलेजमध्ये government law, K C call law college वगैरे, K K C college of commerce.
हं. हं.
अशा कुठल्याही ठिकाणी मला असा की आपण या समाजाचे आहोत, शेड्यूल कास्टचे आहोत म्हणून एक दुजाभाव केला जातो असा अनुभव कधी आला नाही.
नोकरीच्या काळात किंवा इतर कुठे असं कुठेच नाही तुम्हाला जाणवलं?
कुठेच नाही आला. वकिलीच्या काळातही नाही आला, ज्युडिशरीमध्येही नाही आला.
हं. पण आजूबाजूला तुमच्या तुम्हाला जाणवलं असेल मित्रपरिवारांमध्ये कुठे त्यांना तुम्ही ठीक आहे, तुम्ही एका विशिष्ट तुम्हाला पण म्हणजे should I college एक प्रिव्हिलेज बॅकग्राऊंडमधून तुम्ही आलात म्हणून तुम्हाला नसेल, पण तुमच्या आजूबाजूला तुमच्या मित्रपरिवाराला कुठे तुमच्या जवळच्या व्यक्तींना असं कधी तुम्ही?
तर कसं माझा मित्रपरिवार म्हणजे वडील सेक्युलर होते, वडिलांचा मित्रपरिवार सर्व धर्माचे लोक, सर्व जातीच्या लोकांचे होते.
हं.
तसाच माझाही मित्रपरिवार सर्वच धर्माच्या, सर्व जातीय लोकांचा आहे.
हं. पण मग इतक्या सगळ्या आयुष्यात तुम्हाला कुठे ह्याचा सामना करावा लागला नाही, पण जेव्हा तुम्ही थेट एका सर्वोच्च पदावरती बसता तेव्हा कधी न घडलेला प्रकार तुमच्याबाबत घडतो. एक व्यक्ती येते तुमच्या दिशेने बूट भिरकावते, तेव्हा तुम्हाला काय वाटतं म्हणजे हे जेव्हा होतं तेव्हा?
मी अगोदरही बोललो आहे की त्या व्यक्तींनी तसं काय केलं हे मला त्यावेळेला माहीत नव्हतं आणि अशा प्रसंगी मला वाटलं की ह्या लहान सहान गोष्टीत लक्ष देण्यापेक्षा न्यायदानाचं जे काम महत्त्वाचं आहे ते काम आपण चालू ठेवावं आणि म्हणून इग्नोर केलं. त्यानंतर दुपारी ज्यावेळेला मी लंच रिसेसमध्ये गेलो त्यावेळेला कळलं की त्यांनी काहीतरी मी जे बोललो होतो कोर्टात त्याच्याशी संबंधित काहीतरी त्यांनी फेकलं वगैरे.
जी.
पण I thought that this things are better to be ignored, याला जास्त महत्त्व देऊ नये म्हणून त्या रजिस्ट्रीने विचारलं मला त्यांचं काय करावं, मी सांगितलं त्यांना सोडून द्या आणि त्यांचा बुटही परत द्या.
हं. नाही पण अ, इतर म्हणजे आम्ही इतक्या वर्षात हा पहिल्यांदा असा प्रसंग बघितला की देशाच्या न्यायदानाच्या न्याय न्यायव्यवस्थेच्या सर्वोच्च पदावरती बसलेल्या व्यक्तीकडे.